आजच्या कथेचे नाव आहे शिवाजी महाराज आणि सावळ्या तांडेल. मराठा साम्राज्याच्या इतिहासात शिवाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर उत्कृष्ट संघटक, सुजाण नेतृत्वाचे धनी आणि सर्वसामान्य जनतेच्या अंतःकरणातील राजा होते. त्यांनी समुद्री सामर्थ्याची गरज ओळखून समुद्रमार्गे व्यापार करणाऱ्या आणि हल्ले करणाऱ्या सिद्दी व इंग्रज, पोर्तुगीज अशा शत्रूंना रोखण्यासाठी मजबूत आरमार उभारले. या आरमाराची शौर्यभरीत पानात एक नाव तेजाने झळकते आणि ते नाव म्हणजे सावळ्या तांडेल. ही कथा आहे विश्वास, निष्ठा आणि धाडसाची. एका साध्या मच्छीमारापासून समुद्री आरमारातील सर्वात विश्वासू तांडेल होण्याचा हा प्रवास. शिवाजी महाराजांच्या दृष्टीने जनतेतील वीर शोधणे हे किती महत्वाचे होते याचा उत्तम दाखला बनतो. कोकणातील शिकारी गाव, समुद्राच्या निळाईत आपलं भाग्य शोधणारे साधे कष्टकरी कोळी येथे राहत होते. सावळ्या हा त्याच्यातलाच एक. त्वचेचा रंग सावळा सावळा रंग होता. छातीवर उभ्या ढाण्या सिंहासारखा धैर्य, डोळ्यात अढळ जिद्द, म्हणूनच त्याला सावळ्या म्हणत. लहानपणापासून त्याचे दिवस समुद्रातच जायचे. वादळे, उंच लाटा, प्रवाह या सगळ्यांशी दोन हात करत तो मोठा झालेला. जाळी टाकून मासेमारी करणे हेच कुटुंबाचे उत्पन्न. पण मनात एकच स्वप्न, कोकणाच्या पाण्यावर कोणीही परक्यांची सत्ता राहता कामा नये. सावळ्याने अनेकदा पाहिले होते, पोर्तुगीज जहाजे येतात, कोळीपाड्यांवर डाका घालत, स्त्रियांना त्रास देत, मासेमारीचे संपूर्ण जाळे जाळून टाकत. या अन्यायाची त्याच्या मनात ज्वाला सतत धगधगत असे. एके दिवशी गावात बातमी आली, शिवाजी महाराज कोकणात आरमार उभारत आहेत.
सर्व धाडसी कोळ्यांनी त्यांच्याकडे जावे. ही बातमी कोकणातील प्रत्येक हृदयात धडकी आणि आनंद दोन्ही घेऊन आली. सावळ्याच्या मनात मात्र एकच विचार, आता परक्यांचा समुद्रावरचा हक्क मोडून काढण्याची वेळ आली आहे. तो निर्धाराने राजकिल्ल्याकडे निघाला. अनेक कोळी त्यांच्यासोबत होत्या. सर्वांनी महाराजांना प्रणाम केला. महाराजांनी आदराने सर्वांचे स्वागत केले, सर्वांचे अवभगत केले. शिवाजी महाराजांचे दृष्टिक्षेप सावळ्यावर पडले. त्या काळ्या पण तेजस्वी डोळ्यातूनच त्यांना धैर्य दिसले. महाराज म्हणाले, तुझे नाव काय आहे धाडक्या? सावळ्या म्हणाला, सावळ्या सावळ्या हे माझं नाव आहे. महाराज, समुद्र माझे साथी आहे आणि माझं शस्त्र सुद्धा आहे. महाराज स्मितले आणि म्हणाले, समुद्रावर जो राज्य करतो, जग त्याचा आदर करतो. महाराजांनी त्या क्षणी सावळ्याला आरमारातील एक महत्वाची जबाबदारी दिली, ते म्हणजे तांडेलपद. आरमाराची पहिली परीक्षा आली. जंजिऱ्यावरून सिद्दीची जहाजे वारंवार हल्ले करत होती. महाराजांनी सावळ्याला आदेश दिला, कोकणातील जनता आमची जबाबदारी आहे, त्यांना कोणाचाही भय नाही राहिले पाहिजे. सावळ्यासाठी ही पहिलीच मोठी संधी होती. त्याच्या कणखर नेतृत्वाखाली काही जहाजांचा छोटा ताफा तयार झाला. त्याने समुद्रातील प्रवाह, काळोख, वादळांचा उपयोग वादळाचा उपयोग करून शत्रूला चकवले. रात्रीच्या वेळी सिद्दीच्या जहाजावर अचानक हल्ला. काही जहाजे ताब्यात, काही समुद्रात बुडाली. एकही कोळीपाडा त्या दिवशी लुटला गेला नाही. संपूर्ण कोकणात सावळ्याच्या नावाचा गजर गजर झाला. अरे सावळ्या आला की सिद्दीची हवा टाईट. एका विजयानंतर दुसरे. सावळ्या आता आरमारातील सर्वात धाडसी तांडेल म्हणून ओळखला जाऊ लागला. महाराजांचे त्याच्यावर प्रचंड प्रेम होते.
एकदा महाराजांनी त्याला प्र विचारले. महाराज म्हणाले, सावळ्या, तुला भीती कधी वाटते? तर त्या त्यावर सावळ्याने उत्तर दिले, महाराज, भीती समुद्राची नाही महाराज, पण आम्ही जर कमी पडलो तर आपल्या स्वराज्याची हानी होईल याची भीती वाटते. महाराजांनी त्याच्या पाठीवर हात ठेवत गौरवाने म्हटले, तू माझा खरा सिंह आहेस. एके दिवशी आरमाराला बातमी मिळाली जंजिरा किल्ल्याकडून वीस ते पंचवीस मोठी जहाजे निघाली आहेत आणि थेट कोकणातील किनाऱ्याकडे येत आहेत. हल्ला अपरिहार्य होता आणि हल्ला करणं गरजेचं होतं. शत्रू शत्रुसंख्या अधिक, शस्त्रास्त्रे अधिक, पण मनोधैर्य माहीत नाही. सावळ्यासारखा धाडसी तांडेल होता तर मनोधैर्य आकाशा एवढंच असेल. सावळ्याने महाराजांसमोर योजना मांडली. रात्रीचा अंधार, अरुंद जलमार्ग, अडथळे निर्माण करणारी खडकाळ किनारपट्टी याचा उपयोग करून शत्रूला जाळ्यात अडकवायचे. महाराजांनी त्याला मोकळा हात दिला. रात्री समुद्र काळोखात गडप झाला होता. सावळ्याने जहाजे अशा ठिकाणी लपवली की शत्रूला ती दिसणार नव्हती. त्याने काही जहाजे कोळ्यांच्या साध्या नौकासारखी दाखवून सिद्धीला भुलवली. सिद्धीचा मोठा ताफा जवळ येताच सावळ्याने विजेच्या गतीने पुढे झेपावला आणि त्याने सिद्धीच्या सैन्यावर आक्रमण केलं. स्वराज्यासाठी. तोफांचा आवाज, समुद्राची गर्जना थिजवू लागला. सावळ्याने पहिल्या जहाजावर चढाई करताच शत्रू घाबरला. हाच तो मराठ्यांचा वेडा तांडेल म्हणजेच सावळ्या. शत्रूने जाळ्या, भाले, तोफा सर्व काही वापरले, पण सावळ्याच्या योद्ध्यांनी समुद्राच्या लाटावर विजयी पराक्रम सिद्ध केला.
अनेक शत्रू जहाजे बुडाली. उरलेला ताफा घाबरून मागे फिरला. कोकण वाचला. सावळ्याच्या या पराक्रमाचे वृत्त महाराजांपर्यंत पोहोचले. ते आनंदित झाले. त्यांनी सावळ्याला आपल्या दरबारात बोलावले. शिवाजी महाराज सिंहासनावर बसले होते. दरबारातील सर्व मानकरी सावळ्याची वाट पाहत होते. सावळ्या विनम्रपणे पायघडा ओलांडत होता. महाराजांपुढे त्याने दंडवत घातला. महाराज उठले. सावळ्याला हाताने वर उचल उचललं आणि म्हणाले, या सिंहाचे, वाघाचे धैर्य पाहून मला अभिमान वाटतो. कोकणाचा समुद्र आता स्वराज्याचा अभिमान आहे. महाराजांनी त्याला राजचिन्ह असलेली सुवर्ण कट्यार आणि मोठे जहाज देऊन त्याच्या कौ कर्तृत्वाचे गौरव केले. दरबारात एकच आवाज उठला, जय शिवाजी, जय सावळ्या तांडेल. सावळ्या आता जनतेचा नायक झाला होता. कोळीपाडे निर्धास्त झाले. व्यापार वाढू लागला. स्त्रियांच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुलले. शिवाजी महाराजांनी समुद्रावर स्वराज्याचा राखणदार नेमला होता आणि तो म्हणजे सावळ्या तांडेल. त्याचा स्वभाव मात्र पूर्वीसारखाच साधा. तो म्हणे, मी महाराजांचा माणूस आहे. माझं नाव नाही, स्वराज्यच माझं ओळख आहे. स्वराज्यच माझी ओळख आहे. इतिहासात सावळ्या तांडेलाचे नाव कदाचित फार मोठ्या प्रमाणात लिहिले गेले नसेल, पण स्वराज्याच्या त्या लाटा आजही त्याच्या पराक्रम सांगत असतात. कारण समुद्रावर उठणारी प्रत्येक लाट आजही म्हणते, सावळ्या तांडेल, कोकणाचा सिंह. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या कथेचा संदेश आहे की योग्य नेतृत्वाने सामान्यही असामान्य होतो. शिवाजी महाराजांनी धाडस ओळखले. स्वराज्य हे फक्त राजाचे नसते, प्रत्येक सामान्य माणसाची लढाई असते. ध्येयासाठी लढ झटताना भीतीला स्थान नसते.
सावळ्या तांडेलाचे धैर्य, परकीय आक्रमणासमोर एकता महत्वाची, आरमारीची गरज महाराजांनी ओळखली आणि त्यांनी त्यावर कार्य केले.